रात्र, थंडगार वारा आणि मातीचा सुगंध. वेळ रात्रीची असली तरी शेतकऱ्याचं काम वेळ पाहून येत नाही. आज आपल्या मेथीच्या पिकाला पाणी द्यायचंय आणि रात्रीचा साक्षीदार फक्त चंद्र आहे. ही माती, ही पानं, ही झाडं, ही फक्त शेती नाही, ही माझी ओळख आहे. या थेंबामध्ये केवळ पाणी नाही, तर माझ्या मातीचा सुगंध मिसळलाय. मित्रांनो, काळोख वाढत चालला आहे. एवढी थंडी आहे की थंडीचा पहिला झटका अक्षरशः हाडं गोठवतोय. शेतकऱ्याचं जीवन हे फक्त दिवसा नसतं. बघा ना, कधी कधी चंद्राच्या साक्षीनंही मेहनत करावी लागते. ही मेथीची पानं पंधरा दिवसांपासून वाऱ्यासोबत हळूहळू वाढतायत, पण आज त्यांना पाण्याची तृष्णा आहे. जसं एखाद्या थकलेल्या जीवाला थंडगार पाणी मिळावं, तसंच या पानांचं देखील आहे.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला आहे ना बार द्यायला शिकवणार आहे. ही कुदळ आहे. तर मित्रांनो, हे असं जोरात ताकद लावून खांडायचं काय नाही, पाणी भरायचं सोपं काम आहे, काय अवघड नाही. असं खांडून गेलं ना काय हे ही काढली माती इकडं वापरायची. आता जे आपण ट्रिग्नोमेट्री मध्ये शिकलो होतो साईन कॉस थिटा, अजून काय होतं कोसेक, त्याच्यातला कुठंतरी त्याचा उपयोग होत असेल तर तो करायचा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला इथं काय पाणी बसत नाही, <laughs> पाणी बसलं नाही ना मित्रांनो.
दुसऱ्याच्या बांधाची माती वाढायची.
हे काय हे काय इकडून पाणी अर जर असं जास्त पाणी झालं ना तर हे बघा असं पायाने फोडून द्यायचं. आणि जर जास्त पाणी जर झालं ना तर भाजी मारायची जास्त दाट शक्यता असते. मित्रांनो, हे बघू शकता शेट पाकिस्तानी ड्रामा बघतात ते आणि शेटनी नव्वद एपिसोड कंप्लीट करीत आणले ते या याचे. एवढा मोकळा टाईम आहे शेटकडं. आज तो असा माणूस जो पहिला साऊथचे मूवी बघत होता, आता पाकिस्तानी ड्रामा बघतोय. काय काय म्हणणं काय तुमचं? ओ इकडं बघा
झोपायची आता मला बाई.
मित्रांनो. तर आता आपलं हे बघा इकडं थोडंसं भरत होता, थोडंसंच भरायचं झालंय आत्ताशी, अजून आपल्याला भरपूर भरायचं आहे. आणि इथं बघू शकता इथपर्यंत पाणी आलेलं आहे. मला तरी वाटते लगेच बाहेर द्यावा, कारण पुढं भरपूर जास्त पाणी होतंय आणि जर जास्त पाणी जर झालं ना तर भाजी मरायची जास्त दाट शक्यता आहे. आणि जर भाजी मेली तर आपलं जास्त नुकसान होईल, ते व्हावं नाही म्हणून आपल्याला टायमात बाहेर द्यावं लागतं. चला लगेच बाहेर देऊन घेऊ आपण.
मित्रांनो, या शांत रात्रीत जणू काळजात धडकी भरणारा आवाज. इथं वाघाच्या डरकाळ्यांचा आवाज येतोय. वाघ, तो पण इतक्या जवळ. असं वाटतंय की शरीराचा सगळा रक्तप्रवाह गोठल्यासारखा झाला आहे. अंधेरे में जो हिम्मत रखे वही सच्चा योद्धा होता है. खौफ से जो न डरे वही असली जिंदगी जीता है. टायमाला मोटिवेशनल लाईन आठवली.
मित्रांनो, खूप जास्त थंडी वाजते म्हणून आपण काय केलंय, शेकोटी पेटवलेली आहे. या शेकायला या.
या जळत्या लाकडांमध्ये एक आग आहे, एक धैर्य आहे, आत्मविश्वास आहे आणि उजेड आहे. वाघाच्या डरकाळीपेक्षाही मोठी गोष्ट म्हणजे आपलं न डगमगणं. ही आग आहे तर नुसती लाकडाची नाही, तर आहे आपल्या स्वप्नांची, मेहनतीची आणि जिद्दीची. कोणीही येवो, कितीही संकटे येवोत, शेतकरी कधी झुकत नाही.
तर मित्रांनो, मला असं वाटतंय की मे बी आपल्याला वाघ बघायला भेटन, पण कधी भेटन काय माहिती. पण घाबरणार नाही आपण, कारण आपण काय केलंय, शेक केलंय. इकडे बघू शकता, अयो खूपच मोठा झालाय. पण तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही आरामात झोपा आणि हा व्हिडिओ दिवसा बघा, काय घाई नाही आपल्याला. ओके.
शहरातल्या लोकांना वाटतं पैसा मिळाला की आयुष्य यशस्वी होतं. पण मी म्हणतो, खरं यश या चंद्राच्या साक्षीने, शांततेत आणि मातीच्या सुगंधात आहे. ही शांत रात्र, हा नीरव आवाज, याहून मोठं सुख काय असू शकतं?
लाईफमध्ये जास्त काय नको, तर सुखाने आपल्याला एक झोप आली पाहिजे. <laughs> बाकी काय सगळ्या गोष्टी भेटतच राहतात. आपलं पाणी भरायचं झालेलं आहे आणि आपला शेक पण संपलेला आहे. आता आपण घरी चाललो आहे. चला, गुड नाईट, झोपा सगळे, बाय बाय.